लक्ष्मी निवास मालिकेच्या येणाऱ्या आजच्या भागामध्ये आपल्याला खूपच रोमॅन्टिक असा भाग बघायला भेटत आहे. आपल्याला असं बघायला भेटतंय की आता भावना बेडरूममध्ये केस संदर्भात अभ्यास करत बसलेली असते. त्यानंतर सिद्धू हातामध्ये काहीतरी गिफ्टची पिशवी घेऊन मागे लपवून उभा असतो. त्यानंतर भावना त्याला विचारते की सिद्धिराज, काही काम आहे का? त्यानंतर सिद्धू लाजतो, तो काहीच बोलत नाही. त्यानंतर भावना उठून उभी राहते, सिद्धिराज काय आणलंय ते दाखवा, अजिबात लपवू नका. त्यानंतर सिद्धिराज गिफ्टची पिशवी भावनासमोर दाखवतोय आणि त्याच्यातून कोट काढून दाखवतोय. सिद्धिराजने भावनासाठी काळा कोट घेऊन आलेला असतो, कारण की आपली बायको कोर्टामध्ये केस लढणार आहे याचा सिद्धूला खूप अभिमान वाटत असतो. भावना ते घालायला नको म्हणते, मी काही वकील नाही आहे. त्यानंतर सिद्धू म्हणतो की प्लीज भावना, माझ्यासाठी तुला हे घालायलाच लागणार आहे. आणि मग भावनाला सिद्धू अगदी प्रेमाने तो कोट घालताना आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि स्वतःसाठी सुद्धा त्याने जजचा ॲप्रन आणलेला असतो. ते दोघं पण मिळून घालतात आणि सिद्धू ऑर्डर ऑर्डर असं म्हणतो आणि भावनाला गोड अशी मिठी मारतोय. तिथेच त्या दोघांचा रोमॅन्टिक सीन आपल्याला बघायला मिळणार आहे.